1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. महाराष्ट्र राज्य म्हटलं की फुले शाहू आंबेडकर हे डोळ्यापुढे येतात. महात्मा फुल्यांनी समतेचा विचार या महाराष्ट्राला दिला. शाहू महाराजांनी शिक्षणाची गंगा घरोघरी पोचावी म्हणून त्यांच्या संस्थानामध्ये 1915 साली प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत केले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना लिहून स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हा विचार, ही मानवी मूल्य राष्ट्रामध्ये रुजण्यासाठी ते त्यांनी जीवन व्यतीत केले. पुढे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती संत गाडगे महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, लोकमान्य टिळक असे अनेक लोकांनी या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये महत्त्वाचे योगदान दिलेले आहे. आणि असा हा महाराष्ट्र जो सांस्कृतिकदृष्ट्या सुसंस्कृत असं हे राज्य आज महाराष्ट्र हा गगनभरारी घेत असताना या महाराष्ट्राची महती जी आहे ती गीतामध्ये जी वर्णन केलेली आहे त्या गीताचं स्मरण या महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं खरं तर झालं पाहिजे. गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, रेवा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी, एकपणाची भरती पाणी मातीच्या घागरी. म्हणजे या महाराष्ट्राने एकत्व निर्माण करण्यासाठी कायम हे राष्ट्र, या राष्ट्रातील विचारवंत यांनी या राष्ट्राला, या समाजाला एक आदर्श निर्माण करून दिलेला आहे. आणि म्हणून या समतेचा, स्वातंत्र्याचा, बंधुत्वाचा विचार रुजण्यासाठी ज्यांनी ज्यांनी या महाराष्ट्राच्या राज्याच्या निर्मितीमध्ये योगदान दिलं त्यांच्या विचारांचं स्मरण करत असताना आज या महाराष्ट्रामध्ये हे विचार रुजण्यासाठी जे विचारवंत आहेत, जे प्रबोधनकार आहेत, जे समाजाला ज्यांनी दिशा देण्याचं जे काम करतात त्यांनी हा विचार अनेक लोकांमध्ये रुजण्यासाठी खरं तर सक्रिय झाले पाहिजे. म्हणून भीती नामा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. म्हणजे या महाराष्ट्राने अनेक नेतृत्व या जडणघडणीमध्ये त्यांनी दिलेले आहेत. आणि म्हणून असा हा महाराष्ट्र आज या महाराष्ट्र दिनी आज सगळ्यांनी तो विचार रुजण्यासाठी आणि या राष्ट्राचा विकास होत असताना त्याचा सांस्कृतिक विकास, त्याचं सामाजिक अभिसरण आणि त्याचं आर्थिक उन्नयन हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून महाराष्ट्र दिन केवळ फक्त ध्वजारोहण करून त्याचं स्मरण होणार नाही, तर ते विचार जास्तीत जास्त रुजण्यासाठी आणि एक सुसंस्कृत राष्ट्र निर्माण होण्यासाठी हा खरं तर याचं सादरीकरण होणं गरजेचं आहे.